आपले घर नेहमी स्वच्छ, टापटीप आणि नीटनेटके राहण्यासाठी आपल्याला खूप साऱ्या मेहनतीची किंवा खूप साऱ्या कष्टाची कधीच आवश्यकता नसते. थोडासा मेंटेनन्स आणि प्रॉपर देखभाल आपलं घर नेहमी स्वच्छ, टापटीप आणि नीटनेटकं ठेवत असतं. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये जसं की आपण नेहमी काम करत असताना नॉन मॉड्युलर किचन म्हणजे बऱ्याच घरांमध्ये आपण रॅक वगैरेमध्ये असे भांडे ठेवत असतो, तर ते भांडे जेव्हा आपण वापरत असतो तर त्यावेळेस डाव्या उजव्या हाताने इकडच्या तिकडे ठेवले जातात आणि त्यामुळे मग ज्या मेन वस्तूची जागा जी असते ती बदलली जाते. तर ती वस्तू त्याच जागेवर कधी ठेवली जाते, कधी ठेवली जात नाही. पण जरी ठेवली गेली नाही तरी पण दोन तीन दिवस मिळून आपण अशा पद्धतीने प्रॉपर नियोजन जर केलं तर आपलं किचन हे नेहमीच नीटनेटकं, साफसुथरं, टापटीप आणि सुशोभित दिसायला मदत होत असतं. त्यासाठी आपल्याला खूप साऱ्या वेळेची, खूप साऱ्या कष्टाची आणि खूप सारे श्रम वाया घालवण्याची अजिबात आवश्यकता नसते. अवघे दहा मिनिटांमध्ये आपण आपली रॅक खूप छान सुशोभित करू शकतो. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मॉड्युलर असो की नॉन मॉड्युलर असो, किचन कशा पद्धतीने नियोजित केलं पाहिजे ते सर्व या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी ना बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये एकसारख्या प्रकारचे डबे नसतात, एकसारख्या प्रकारच्या कधी कधी वाट्या नसतात किंवा डिश नसतात. तर डबेसुद्धा कधी कधी वेगवेगळे असतात, म्हणजे दोन डबे एकसारखे असतात तर चार डबे वेगळे एकसारखे असतात, तर कधी कधी एखादाच डबा वेगळाच असतो. तर त्या पद्धतीने आपण जर वाटी वाटी, चमचा चमचा किंवा डिश डिश किंवा पातेले पातेले, डबे डबे अशा पद्धतीने प्रॉपर नियोजन करून आपली मांडणी सुशोभित करण्याचा प्रयत्न केला तर वस्तू नियोजित पण दिसतात, सुशोभित पण दिसतात आणि आपल्याला आहे ना त्या सोयीस्कर पण राहतात घरामध्ये वापरण्यासाठी. तर त्यासाठी काय असतं, ज्या वस्तू आपल्या रोजच्या वापरातल्या ज्या असतात ना त्या त्या जर आपण हाताशी जर ठेवल्या तर आपली ही जी भांड्यांची मांडणी किंवा रॅक म्हणू शकतो आपण तर ती अस्ताव्यस्त होत नाही. तर त्यासाठी जे आपल्याला आपण रोजच्या वापरासाठी डाळीसाळी काढून ठेवत असतो तर त्याचे छोटे डब्बेसुद्धा इथेच ह्या रॅकमध्ये ठेवलेले आहेत. तर मग ते डबे व्यवस्थित एकसारखे चार डबे होते, तर मग ते चार डबे म्हणजे हाताशी लागणाऱ्या वस्तू सगळ्या त्या डब्यामध्ये असल्यामुळे ते एका पद्धतीने व्यवस्थित मॅनेज करून घेतले. त्यानंतर चहा साखरेचे जे डबे असतात ते नेहमी आपल्याला सकाळ संध्याकाळ हाताशी लागत असतात, कारण असले डबे जर आपण अगदी खाली ठेवले किंवा खूपच वरती जर ठेवले तर आपल्याला घेण्यायोग्य ते राहत नाही. मग त्याच्यासाठी मग मी काय केलं की चहा साखरेचे जे डबे असतात ते बरोबर असे समोर मांडून ठेवले की जेणेकरून वापरायला किंवा आपल्याला तिथे हात पण पोहोचतो आणि त्यांचा जास्त म्हणजे अस्ताव्यस्तपणा पण होत नाही. त्यानंतर आपल्या ज्या प्लेट्स असतात जेवणाच्या प्लेट्स, तर त्यामध्ये छोट्या प्लेट पण आपण यूज करत असतो आणि मोठ्या ज्या प्लेट्स असतात ना तर एकसारख्या प्लेट एकात एक टाकून आपण जर ऑर्गनाईज जर केल्या ना तर त्या प्लेट्स व्यवस्थित बसतात आणि त्याच्यामुळे रॅक पण चांगली दिसते. बऱ्याच वेळा काय होतं, एखादी प्लेट मोठी किंवा एखादी प्लेट छोटी जर आपण त्या रॅकमध्ये जर ठेवली ना तर त्या प्लेट्स व्यवस्थित बसत नाही किंवा त्या पडण्याची सुद्धा शक्यता असते. त्याचप्रमाणे छोट्या प्लेट्स असतात ना तर त्यांचं पण तसंच असतं, त्या एकात एक टाकून एकसारख्या प्लेट आपण जर त्या ह्या रॅकमध्ये जर मांडल्या तर त्या प्लेट्स पडत पण नाही आणि त्या व्यवस्थित दिसायला पण मदत होते. जेव्हा आपल्याला जी प्लेट हवी असेल तर ती प्लेट आपल्याला व्यवस्थित काढता पण येते. फक्त काढताना आपल्याला काळजी घ्यावी लागते की पूर्णपणे एखाद्या वेळेस तो बंच काढून घ्यायचा, त्यातली एक प्लेट काढून घ्यायची आणि उरलेल्या प्लेट पुन्हा मध्ये सरकवून द्यायच्या, तर त्याने ना रॅक पण व्यवस्थित राहते आणि दिसायला पण मदत होते. आता ही जी रॅक आहे ना तर त्या रॅकला प्रॉपर बेस नाही आहे, म्हणजे मध्ये पूर्णपणे असे स्क्वेअर स्क्वेअर खाली असं सरफेस दिलेला आहे त्यांनी. तर मग जेव्हा आप आपण कप वगैरे जर ठेवतो ना तर त्यावेळेस ना ते कप असे कानी होऊन जातात किंवा असे गडबडून जातात, त्याच्यामुळे कधी कधी ते त्या स्क्वेअरमध्ये पण फसून जातात. तर अशा वेळी काय करायचं, आता माझ्याजवळ एक गोल प्लेट होती की ज्या प्लेटचा उपयोग खूप रेअर असा जेवणासाठी होत होता, तर मग मी त्या प्लेटमध्ये छान कप वगैरे अरेंज करून दिलेले आहे की जेणेकरून ते कप खाली पडणार नाही आणि इतर गोष्टीसुद्धा आपल्याला तिथे प्रॉपर अरेंज करता येतात. तर सेम ग्लासच्या बाबतीत पण जर तुमच्याजवळ ट्रे वगैरे जर असेल आणि त्या तो ट्रे जर तुम्ही जास्त यूज करणार नसेल, कारण बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये एकापेक्षा जास्त वस्तू असतात, तर एक वस्तू एक ट्रे आपण यूज करतो आणि दुसरा ट्रे तसाच पडून राहतो, तर त्या ट्रेचा असा आपण उपयोग करू शकतो. तर त्यामध्ये प्रॉपर जर आपण ग्लासांची मांडणी जर केली तर ग्लास व्यवस्थितही राहतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात. आता बऱ्याच वेळा आपल्याकडे एकापेक्षा जास्त ग्लासेस आणि एकापेक्षा जास्त तांब्या असतात, तर जे तांब्या किंवा जे ग्लासेस आपण यूज करतो ते हाताशी पुढच्या बाजूने ठेवायचे आणि जे आपण यूज करत नाही सहसा वस्तू तर ते आपण मागच्या साईडने ठेवायच्या, म्हणजे जेणेकरून त्या आणि जे आपण वापरत आहोत ते असे भांडे मिक्स होणार नाही किंवा मग जास्त जागा आपण म्हणतो ना की त्याने अडली जाते, तर असं होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण अरेंजमेंट केली पाहिजे. त्यानंतर आपले जे चमचे असतात की जे आपण पोहे खाण्यासाठी किंवा काही भाजी आपल्याला सुकी वाढायची असेल किंवा लहान मुलांना घास भरवण्यासाठी सुद्धा आपण चमच्यांचा उपयोग करत असतो. तर मोजकेच चमचे ह्या रॅकमध्ये आपण अशा पद्धतीने लावायचे. बऱ्याच वेळा आपण कोंबून कोंबून चमचे लावतो तर ते पण व्यवस्थित दिसत नाही. मग मी काय केलं, जेवढे चमचे इथे बसत होते तेवढे चमचे छान मस्तपैकी तिथे लावून दिले, दिसायलाही छान दिसत होतं. आणि उरलेले चमचे जे होते ना ते असं आपलं उखळ मुसळीचं जे उखळ असतो तर त्याच्यामध्ये ना त्याचा वापर सध्या रेअरच होतो, कारण की आपल्याकडे बऱ्याच वेळा मिक्सर वगैरे असतो, तर मिक्सरमध्येच आपण काही वाटण करायचं असेल किंवा चटणी करायची असेल तर त्याचा मिक्सरचा वापर करत असतो. तर ह्या उखळाचा वापर कधीतरी लाईट गेली तरच आपण करतो. तर मग त्याच्यामध्ये ना उरलेले जे काही चमचे होते ना ते सगळे चमचे, चाकू, कैची किंवा इतर काही गोष्टी असतील त्या सगळ्या त्याच्यामध्ये टाकून दिल्या आणि नंतर मग त्याची अरेंजमेंट वरती जिथे कप होते ना तर तिथे एक बाजूला ठेवून दिलं. म्हणजे मग ते ना आपल्याला हाताशी पण राहतं, कधी कमी जास्त पाहुणे आपल्या घरामध्ये आले तर मग त्याचा आहे ना आपल्याला उपयोग पण होतो. आपल्याला लगेच हाताशी वस्तू असली की पटकन आपल्याला दुसऱ्या बाजूने ते चमचे वगैरे जे काही वस्तू असतील तर ते आपल्याला घेता पण येतात. त्याच्यानंतर आहे ना त्याच्या खाली मी अरेंजमेंट केलेलं आहे मिक्सरचं भांडं किंवा डबे, वाट्या किंवा आपल्याजवळ छोट्या उरल्या असतात. म्हणजे आपल्याकडं बऱ्याच वेळा काय होतं, भाजी वगैरे जर उरली ना तर छोट्या वाटीमध्ये म्हणा किंवा छोटी उरली असेल आपल्या जीव जवळ किंवा छोटंसं पातेलं असेल तर त्याच्यामध्ये किंवा वाटीमध्ये आपण टाकून जर ठेवलं तर ती भाजी व्यवस्थित राहते. तर ह्या वस्तू ना आपल्या हाताशी असल्या पाहिजे. ह्या वस्तू जर आपल्या हाताशी नसल्या तर मग काय होतं, किंवा त्याच्यासमोर दुसरे काही भांडे असले मोठे तर त्या वस्तूंचा एकतर वापर होत नाही किंवा वापरायला गेलं तर पुढचे भांडे ना ते निघून जातात. तर आता ही जी रॅक मी मांडत आहे ना तर याच्या एक्झॅक्ट वरती आपले चमचे वगैरे जे असतात ना तर ते लावायचे होते. तर मी असा विचार केला की जेव्हा कधी मी हे भांडे त्या रॅकमधून काढेल, काही वाटी वगैरे काही असेल ते काढेल उरली, तर त्यावेळेस हे चमचे ना पडले नाही पाहिजे, कारण बऱ्याचदा रॅकमधून पडत असतात. तर मग नको असलेले जे भांडे होते ते भांडे त्याच्या पाठीमागे अरेंज केले. जसं की आपल्याजवळ ज्यूसचं भांडं खूप कधीतरी आपण यूज करत असतो किंवा तुमच्याजवळ काही म्हणजे इतर काही हँडी मिक्सर वगैरे असेल तर त्या गोष्टी जर तुम्ही अशा पद्धतीने अरेंज जर केल्या ना तर मग ते पळी वगैरे जे असतात मोठे चमचे तर ते पडत नाही आणि ते भांडेही व्यवस्थित राहिले जातात आणि जे भांडं आपल्याला पाहिजे आहे ते व्यवस्थित आपल्याला घेता पण येतं. तर मग अशा पद्धतीने आपण जर अरेंजमेंट जर केली, नको असलेल्या भांडे जर आपण मागे ठेवले की जेणेकरून ते आपण पळी चमचा घेताना ते पळी चमचासुद्धा पडला नाही पाहिजे आणि ते भांडेसुद्धा घेताना प्रॉपरली आपल्याला घेता आले पाहिजे. तर मग अशा पद्धतीने व्यवस्थित अरेंजमेंट जर केली तर भांडे पण पडत नाही, भांड्यांचा प्रत्येक उपयोग पण होतो आणि रॅकमध्ये कमी जागेमध्ये जास्तीत जास्त भांडे आपल्याला व्यवस्थित ठेवता येतात आणि भांड्यांचा पसारासुद्धा वरती राहत नाही. कारण खरा प्रॉब्लेम असतो नॉन मॉड्युलर किचनमध्ये प्रॉपर वस्तूला जागा देणं किंवा वस्तूचं प्रॉपर मॅनेजमेंट करणं. ऑर्गनायझेशन व्यवस्थित झालं तर रॅक जरी असली तरी पण अगदी सुंदर सुशोभित दिसायला किचन मदत होत असते. आता जेव्हा आपण ना पातेले वगैरे लावत असतो ना तर त्यावेळेस आपण एकावर एक पातेले ठेवतो आणि मग मध्येच कढई होते किंवा मध्येच एखादी छोटीशी वाटी किंवा काही घमेलं वगैरे असेल तर ते ठेवून दिलं आणि खालीन आपल्याला छोटं जर पातेलं काढायचं असलं तर थोडासा प्रॉब्लेम येतो. मग मी त्या पद्धतीने काय केलं की पातेले हे जे आहे ना ते जसं आपण पातेलं ठेवतो तर त्या पद्धतीने ते पातेले किंवा कढया मॅनेज करण्याचा प्रयत्न केला. आणि सहसा असं म्हटलं जातं की उभडे मांडून जास्त भांडे ठेवायचे नाही, मग त्यामुळे ना अशा पद्धतीने पातेले पण ऑर्गनाईज केले आणि एक बाजूला तो कुकर पण बसून गेला, त्याची व्यवस्थित जागा पण मॅनेज झाली. आणि नको असलेले भांडे जे आहे ना किंवा जे आपण उगाच तिथे ठेवतो आहे तर त्याचा पसाराही जास्त रॅकमध्ये जर ठेवला नाही ना तर रॅक पण अगदी व्यवस्थित दिसायला मदत होत असते. सगळ्यात महत्त्वाचं, डब्याच्या शेजारी डबा किंवा कुकरच्या शेजारी कुकर असं एकसारखे भांडे जर मांडले ना, लहान असो मोठे असो, पण जर शेजारी शेजारी भांडे असले, जसं आपण एखाद्या भांड्याच्या दुकानात गेलो किंवा कुठल्याही ग्रोसरीच्या दुकानात गेलो तर एक प्रकारचे साबण तर एक प्रकारचे साबण, एक प्रकारचे तेल तर एक प्रकारचे तेल, असं जसं त्यांची मांडणी असते. डाळी असेल तर सगळ्या डाळीचे, बिस्किट असेल तर सगळे बिस्किट पॅकेट, खाऊ असेल तर सगळे खाऊचे पॅकेट्स, तर मग असं एकसारखं एक वस्तू एकाच्या ठिकाणी जर ठेवली एकसारखी वस्तू तर ते दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतं.
त्याचप्रमाणे आपला किचन मॉड्युलर असो किंवा नॉन मॉड्युलर किचन असो.
त्यामुळे त्याच पद्धतीने आपण घरामध्ये सुद्धा जर ऑर्गनायझेशन केलं, आपल्या किचनमध्ये म्हणा किंवा आपल्या घरामध्ये जर व्यवस्थित ऑर्गनायझेशन जर केलं तर आपलं घर नक्कीच सुंदर दिसायला खूप सारी मदत होत असते. तर बघा अशा पद्धतीने मी सुंदर मस्तपैकी रॅक अरेंज केलेली आहे की जरी नॉन मॉड्युलर किचन जरी असलं तरी अशा पद्धतीने आपण दोन ते तीन दिवस मिळून जर आपल्या किचनमध्ये रॅकला जर वेळ जर दिला तर अवघ्या पाच ते दहा मिनटामध्ये हे सगळं मॅनेजमेंट व्हायला मदत होते आणि ॲज it is आपला किचन जसाच तसा दिसायलासुद्धा खूप सारी मदत होत असते.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.